Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर शहरातील राज चेंबर कोठला येथे दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सरवर शेख या तरुणावर प्राणघातक हल्ला झाला होता. हल्लेखोरांनी सरवर या तरुणावर थेट गोळ्या झाडल्या होत्या. या भ्याड हल्ल्यात सरवर शेख गंभीर जखमी झाला होता. संबंधित हल्ल्याची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. मात्र त्यावेळी हल्लेखोर पळ काढण्यात यशस्वी झाले होते. सरवर शेख यांच्या फिर्यादीवरून धन्या उर्फ दानिश दारुख शेख, साहिल पूर्ण नाव माहीत नाही, उफेर उर्फ लाला गणेश पोटे उर्फ टिंग्या, तालिब पूर्ण नाव माहीत नाही यांच्यावर शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम पंचवीस तीन चार तसेच भादवी एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे सात, तीनशे चोवीस, तीनशे छत्तीस तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदोतीस एक, सदोतीस तीन, चौतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. मात्र आरोपी फरार असल्यानं आरोपींच्या अटकेची मागणी वारंवार होत होती. तोफखाना पोलिसांनी या गुन्ह्यातील आरोपी तालिब आणि साहिल यांना अत्यंत चालाकीने सापळा रचून अटक केली असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. Bureau report, Times of Ahmednagar.